हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण बागेत इलाव, बागेत काम चालू हा आणि बागेच्या बाहेरच्या बाजूक तुम्ही ऐकू शकतास मशीनचा आवाज येता. विज्ञानामुळे जेवढी प्रगती झाली ना, तेवढी अधोगती देखील झाली. एखादा झाड तोडूक चांगले गडी चार कुऱ्हाडी घेऊन दिवसभर जेव्हा उभे राहायचे चार जण, तेव्हा जा झाड तुटाक एक दिवस पूर्ण लागायचो. ताच झाड तुटाक आता फक्त 10 मिनटं लागतात आणि ह्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली आणि लोकांका वाटाक लागला की हो वृक्ष जो आपल्या कामाचो नाही, घराच्या बाजूचो असत किंवा घराच्या जवळपास अडचण होत असत, असे वृक्ष पटापट पटापट लोकांनी तोडून टाकलेनी, विकून टाकलेनी थोडेफार पैशासाठी. आणि असा करता करता खूप सारा जंगल नष्ट झाला आणि वन्य प्राणी जे आहेत ते जंगल सोडून मानवी वस्तीकडे येऊ लागले. तरी देखील कोकणात बघितला, आता माझ्या मागेच बघितलात तर जिकडे बघशाल तिकडे तुमका खूप सारा जंगल अजून देखील दिसता. तर अशाच जंगलातलो एक वृक्ष जो हा, त्याची आज आपण माहिती घेणार आहोत. तर ह्यो वृक्ष लहानपणी आम्ही त्याची फळा घराकडे घेऊन यायचो. त्याची फळा घराकडे आणायची, एक छोटंसं लाकडाचा तुकडो घ्यायचो, दात घासूचे जे ब्रश असतात, टूथब्रश, ते जुने झालेले ब्रश घ्यायचे आणि ह्या फळाच्या साहाय्यान घरात असलेले चांदीचे जे वस्तू असतील, छोटे छोटे पैजण, जोडवी अशी घासून चकचकीत पुन्हा नव्यासारखी करायची. सोनार स्वतः झालेल्याचो फील यायचो, खूप मस्त वाटायचा. बहिणीच्यो, आईच्यो जे साखळे वगैरे असायच्यो ते यावेळी त्यांना धुतले जायच्यो आणि नवीनसारखे ते चांगले चकचकीत व्हायचो. तेवढ्यासाठी सोनाराकडे पॉलिश करूची जाऊची गरज भासायची नाही. तर माझ्या सांगण्यावरून तुम्ही ओळखला असाल मी कसल्या झाडाची माहिती सांगते ती. कोकणात एका रिंगी असा म्हणतात, रिंगिया आमच्या मामाच्या दारात देखील खूप मोठी अशी झाडं होती आणि काहीसा अर्थकारण जेव्हा जा होता तेव्हा त्यावेळचा तर ह्या झाडांवर देखील होता. या झाडावरून पडणारी फळा एकत्र करून सुकवली जायची आणि किलोच्या भावात विकली जायची. आमच्याकडे काय विकायचे नाही, त्यामुळे त्यावेळचा दर काय होतो काय माहीत नाही, परंतु थोडंफार काय ना होईना पण आर्थिक हातभार ह्या झाडाकडनं लागलो जायचो. या झाडाचा जा लाकूड हा ता एवढा टणक असता की कोणत्याही प्रकारची कीड त्या झाडाक लागत नाही. तर आपण ह्या झाड बघूया, चला. तर आपण त्या झाडाखाली आहो आणि साधारण हाताक गावतील एवढ्या उंचीर हिची फळं आहेत अशी.
तर ही अशी फळात फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. तर रिंगी असा कोकणात म्हटला जाता. ह्या झाडाचं नाव आहे रिठा आणि ही रिठाची फळं आहेत. बदलत्या काळानुसार ह्यांची पण लागण कमी झाली आहे, पण खूप सारी फळं या अशी घडानी या झाडाक लागतात. आयुर्वेदात खूप मोठा असा स्थान आहे या फळाक. केस धुण्यासाठी आणि केसांच्या चांगल्या वाढीसाठी पूर्वीच्या काळात आवळा आणि शिकेकाई याच्यासोबत ह्याचा वापर केला जायचो. ह्याची जी फळं असतात ह्याच्यात एक काळी बी असता आणि ही फळं फोडली की चिकट असो द्रव येता सोनेरी रंगाचो आणि ह्यो द्रव एखाद्या साबणाप्रमाणे काम करता. पूर्वीच्या काळात साबणासारखो ह्याचो वापर केलो जायचो. आज देखील किलोवर ही फळा मोठ्या प्रमाणात घेतली जातात, पण कोकणात झाडा तोडल्यामुळे यांचं प्रमाण कमी झालं. साधारण 20 ते 30 फुटापर्यंत ह्या झाड वाढता. खोड देखील चांगला असता, खोड देखील वापरात येता आणि या झाडाक खूप सारी दरवर्षी वर्षातून एकदा अशी फळं लागतात. खूप सारी फळं एकाच वेळी धरतात आणि ती पक्व झाल्याच्या नंतर आपोआप गळान पडतात किंवा पाडली तरी चालतात. केसांका जर लोह आवश्यक असता तर मोठ्या प्रमाणात या झाडाच्या फळातून केसांका मिळता. हिरवट पिवळसर असणारा या फळ वरून वेल्वेटसारखे आवरण असता आणि खूप सुंदर दिसणारा या फळ केसात होणारो कोंडो म्हणजेच डॅन्ड्रफ किंवा केसात विविध जे आजार होतात छोटे मोठे हे नाहीसे करण्याचं काम करता मोठ्या प्रमाणात. पूर्वीच्या काळात हे रोग देखील याच कारणामुळे नव्हते. विज्ञान जसा पुढे गेला तसे शॅम्पू इले आणि ही वनस्पती काहीतरी मागे पडली आहे. केसगळ, केस तुटणे, केसांका कमी पडणारा लोह हे सगळे गुणधर्म जे आहेत फायदे ते या फळातून आणि ह्याच्या वापरातून आपल्याला भेटू शकतात. तर एकाच वेळी अशी खूप सारी फळं एकाच घडाक लागतात. उंच काठीच्या साह्यान वगैरे ही पाडली जातात आणि एकत्र करून सुकवून विकली जातात किंवा ओली देखील विकली जातात. सुक्याचो दर जास्त असता, ओल्याचो कमी असता जरा. ह्याचो फेस कसो येता बघूया. तर अशा प्रकारे ही फळं असतात. असा तोडायचा, साधारण 3 भागात अशी विभागलेली असतात फळं. प्रत्येक भागात बी असता, कदाचित काही वेळा ह्या छोट्या भागात नसता. तर हाता काय लावलेला नाही, नाही तर जादूगार म्हणशाल. असा पाणी घ्यायचा, ही फळं अशी कुस्करून असो फेस येता. फळं अजून कोवळी आहेत, त्यामुळे अजून पूर्ण इलो नाही. असो फेस येता आणि हात चांगले मुलायम होतात. मोठ्या प्रमाणात लोहाचा जा प्रमाण असता ता ह्याच्यात असता. असो फेस येता फ्रेश. तर अशा प्रकारे पूर्वीच्या काळी जेव्हा साबण वगैरे नव्हते तेव्हा असं याचा वापर केला जायचो आणि खूप सुंदर असा फळ होता. आम्ही देखील लहानपणी खूप वापरला. आज देखील काहीतरी क्वचित झाडं आहेत, पण खूप सारी झाडं तोडली गेली आणि रिठा ही वनस्पती जवळजवळ नामशेष होती. तर तुमच्या घराच्या आजूबाजूक खंय असत तर तोडू नको, निदान आपल्या पुढच्या पिढीक दाखवूक तरी. पुस्तकात वाचून दाखवण्यापेक्षा रिठा ह्या झाड असा असता आणि त्याचे असे गुणधर्म आहेत आणि ता कसा कार्य करता, एवढा जरी आपल्या पुढच्या पिढीक कळाला तरी भरपूर झाला. Tata bye bye. उद्या भेटूया पुढच्या भागात नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन. चला, आजचा इतक्याच नाही बस झाला. एका वेगळ्या अशा वृक्षाची कोकणातल्या तुमका माहिती करून दिली. कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. Tata bye bye.